नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी ऋषिकेशला आवाज देऊ लागते. तर त्यानंतर आता गुलाबदादा म्हणू लागतात, वहिनी प्रवास खूप मोठा आहे आणि जाताना काहीतरी सोबत असावं आणि म्हणूनच मी तुम्हाला काहीतरी देऊ का? म्हणजे डबा भरूनच येतो, बरं पडेल तुम्हाला. जानकी म्हणते, नाही नको गुलाबदादा, सर्वजण एकत्रच जात आहोत तर वाटेतच काहीतरी खाऊ. तर आता गुलाबदादा म्हणतात, बरं ठीक आहे. जानकी म्हणते, गुलाबदादा मला तुमच्यावर एक जबाबदारी सोपवायची आहे. गुलाब विचारतो, काय झाले वहिनीसाहेब? तर जानकी म्हणू लागते, गुलाबदादा मला माहीत आहे की ही जबाबदारी मोठी आहे, परंतु तुम्हाला ती सांभाळावी लागेल, कारण आता आई आणि नाना अलिबागला गेले आहेत, ते सुद्धा घरी नाही आहेत आणि मी आणि ऋषिकेशसुद्धा बाहेर जात आहोत. त्यामुळे या घराची जबाबदारी आता तुम्हाला सांभाळावी लागेल, कारण ऐश्वर्याच्या जीवावर मी हे घर टाकून नाही जाऊ शकत. त्यामुळे गुलाबदादा ही जबाबदारी सांभाळाल ना? आणि घरात जे काही घडेल ते मला फोन करून सांगत जायचं. गुलाब म्हणतो, वहिनीसाहेब अजिबात काळजी करू नका, मी अगदी व्यवस्थितरित्या घर सांभाळेन, तुम्ही काळजी करू नका. आता गुलाबच्या विश्वासावर जानकी बाहेर जाण्यासाठी निघत असते. तर त्याचवेळी आता तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश येताच ऋषिकेशला एक फोन येतो. आता नंबर तर वेगळा असतो. ऋषिकेश फोन उचलतो आणि विचारतो, हॅलो, कोण बोलतंय? तर इकडे ऐश्वर्यानेच फोन केलेला असतो. आता ऐश्वर्या आवाज बदलून बोलत म्हणते, हॅलो, पार्वती आहे का? तर हे सगळं दृश्य इकडे सारंग आणि आजी पाहत असतात. ऐश्वर्याच्या या नाटकाचं आजी आणि सारंग तर कौतुक करत असतात. तर दुसरीकडे ऋषिकेश विचारतो, कोण? तुम्हाला कोण हवंय? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, पार्वती. तर ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणजेच त्या व्यक्तीला विचारतो की तुम्ही नक्की कोण बोलत आहात? तर ऐश्वर्या म्हणू लागते, मी सखू बोलत आहे, सखू. मला पार्वतीसोबत बोलायचं आहे, फोन देता का? ऋषिकेश म्हणतो, सॉरी, रॉंग नंबर, इथे पार्वती नावाची व्यक्ती राहत नाही. आता ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून सारंग आणि आजी मात्र हसत असतात. तर दुसरीकडे ऋषिकेश मात्र अस्वस्थ झालेला असतो. ऋषिकेश अस्वस्थ पाहून जानकी ऋषिकेशला विचारते, काय झाले ऋषिकेश, तुम्ही एवढे अस्वस्थ का वाटत आहात? ऋषिकेश म्हणतो, काही नाही ग जानकी, एक फोन आला होता, पार्वती आहे का विचारत होत्या, मग मी त्यांना म्हणाले की पार्वती नावाची व्यक्ती इथे तर राहत नाही. तर त्यानंतर जानकी म्हणते, अहो हे तर तुमच्या आईचं नाव आहे. तर दुसरीकडे ऐश्वर्या सारंग आणि आजीला खाली जाऊयात असं इशाऱ्यानेच सांगते आणि त्यांना खाली बोलावून घेऊन येते. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश अहो हे तर आपल्या आईंचं नाव आहे ना? तर ऋषिकेश म्हणतो, हो, परंतु आता तर माझी आई या जगातच नाही आहे.
तर जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश बघा ना, काय योगायोग आहे ना, आज कुठल्या तरी सकुताई नावाचा एका व्यक्तीचा फोन आला आणि त्यांनासुद्धा पार्वती नावाच्या व्यक्तीसोबतच बोलायचं होतं आणि पार्वती हे नाव तुमच्या आईचंसुद्धा आहे. किती छान योगायोग आहे ऋषिकेश. आता ऋषिकेशला नकळतपणे त्याच्या आईची आठवण येते. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी अशी कोणती जादू नाही आहे का गं, म्हणजे गेलेली व्यक्ती परत येईल, त्या व्यक्तीचा फोन येईल आणि आपल्या मनातील सर्व भावना त्याच्याशी बोलता येईल, आपल्या मनात साठवून ठेवलेल्या आठवणी तिच्याशी मांडता येतील, आपलं मन मोकळं त्याच्यासमोर करता येईल, असं नाही आहे का? आणि त्या व्यक्तीचे आशीर्वादही मिळतील. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश अशी कोणती जादू नाही आहे, परंतु आशीर्वाद मात्र नक्कीच आहेत. तर ऋषिकेश जानकीकडे पाहू लागतो. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, तुमच्या हातातील हा कडा, हा तर तुमच्या आईनेच तुम्हाला दिलेला कडा आहे ना, ही तर तुमच्या आईची आठवण आहे. याचाच अर्थ काय होतो ऋषिकेश, तुमच्या आईचा आशीर्वाद तुमच्यासोबतच आहे. ऋषिकेश, जरी तुमच्या आई आता नसल्यात तरी त्यांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. एवढंच काय ऋषिकेश, प्रत्येक आईचं असंच असतं. आई असतानाही तिचा भरभरून आशीर्वाद तिच्या मुलासोबत असतो आणि आई नसतानाही. मग आईची उणीव कधीच मुलाला भासत नाही. आता ऋषिकेश ते कडं जवळ घेतो आणि पार्वतीताईंच्या आठवणीमध्ये हरवून गेलेला असतो. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश खरंच तुम्ही काळजी करू नका, आईंची आठवण तुमच्यासोबत कायमच आहे. ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, मी तुम्हाला इमोशनल केलं ना, कारण ऋषिकेशच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. जानकी म्हणते, ते सगळं ठीक आहे, परंतु गुलाबदादा आज तुमचे ऋषिकेश दादा काही हँडसमच दिसत आहेत ना, असं म्हणत आता गुलाब आणि जानकी ऋषिकेशचं कौतुक करू लागतात. आता हे सर्व दृश्य दुरूनच आजी, सारंग आणि ऐश्वर्या पाहत असतात. ऋषिकेश म्हणतो, बरं चला, किती वेळ झालाय. तर त्याचवेळी शर्वरीचा फोन आलेला असतो. जानकी म्हणते, शरुताईंचा पुन्हा एकदा फोन आला आहे, ऑलरेडी त्यांचे 2 फोन येऊन गेले आहेत. ऋषिकेश म्हणतो, चल आता आपल्याला निघायला हवं. तर जानकी गुलाबदादांना म्हणते, गुलाबदादा तुमच्या लक्षात आहे ना जबाबदारी? गुलाब म्हणतो, हो हो माझ्या लक्षात आहे. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश शर्वरीताईंच्या गावी जाण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे आजी म्हणू लागतात, चला गेले सर्वजण. तर इकडे ऐश्वर्या म्हणते, हो ना, राजा राणी तर गेलेत, परंतु राजाच्या मनात त्याच्या आईच्या आठवणी पेरल्या आहेत मी, असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगना म्हणू लागते, पहिला डाव तर सक्सेसफुल झाला आहे, आता दुसरा डाव. तर सारंग विचारतो काय? तर ऐश्वर्या म्हणू लागते, जानकीचा चमचा गुलाब, त्याला तर इथून आपल्याला घालवावंच लागेल ना, आशीर्वाद बंगल्याबाहेर कुठेतरी लांब पाठवून द्यावं लागेल. तर सारंग म्हणू लागतो, त्याचं तर मी बघेनच, त्याला या आशीर्वाद बंगल्याच्या मातीच्या बाहेरच पाठवेन, ती जबाबदारी माझ्यावर सोपवा. आता सारंगने ही जबाबदारी उचलली म्हटल्यावर ऐश्वर्या तर सारंगवर खुशच होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं गुलाब बिचारा गार्डनमध्ये काम करत असतो, झाडं लावत असतो, कारण नानांना जानकीला झाडांची खूप आवड असते आणि पावसा पाण्याचे दिवस, त्यामुळे गुलाब बागेचं काम करत असतो. आणि त्याचवेळी तिथे सारंग येतो आणि म्हणतो, काय मग गुलाब, आज एकदम आनंदात दिसत आहेस, अगदी गाणं गुणगुणत बागेचं काम चालू आहे. तर गुलाब म्हणतो, कसं आहे ना दादा, मला तर अशी कामं करत असताना गाणं गुणगुणायची सवयच आहे. तर सारंग त्याला प्रतिउत्तर करत म्हणतो, आणि विसरायचीही. आता मात्र गुलाब विचारातच पडतो. गुलाब विचारतो, विसरायची? तर सारंग म्हणतो की हो, तुला कामं विसरायचीही तितकीच सवय आहे. गुलाब विचारतो, काय तुम्ही सांगितलेलं काम विसरलो आहे का मी? तर आता सारंग म्हणू लागतो, नाही नाही, मी सांगितलेलं काम नाही, नानासाहेबांनी सांगितलेलं काम. एवढं मोठं काम तू विसरलास? आता गुलाबला थोडी भीती वाटत असते. गुलाब म्हणतो की नानासाहेबांनी मला काम सांगितलं आणि मी विसरलो. तर सारंग म्हणतो, असं काय करतोयस, तुला नानांनी काय सांगितलं होतं? माझ्यासाठी 15 गुलाबाची कलमं घेऊन ये, आणली आहेस का तू? तर आता गुलाब म्हणू लागतो, नाही नाही, मी तर विसरूनच गेलो, आत्ताच जातो आणि घेऊन येतो. तर आता सारंग म्हणतो, म्हणजे तू इथल्या बाजारातून घेऊन येणार आहेस? तर गुलाब म्हणू लागतो, हो, मी इथल्याच बाजारातून घेऊन येणार. सारंग म्हणतो, अरे तुझ्या लक्षात आहे ना, आपल्या बागेतील सर्व झाडं ही पुण्याच्या नर्सरीतीलच असतात, मग आता तुला ही झाडं नर्सरीत जाऊनच घेऊन यावी लागतील आणि ते सुद्धा पुण्याच्या. तर गुलाब म्हणतो, परंतु एवढ्या लांब कसा जाणार आहे मी, कारण येईपर्यंत अंधार होईल. तर सारंग म्हणू लागतो, त्यात काय झालं, जा आणि घेऊन ये. गुलाब म्हणतो, नाही ना, मी एवढ्या लांब नाही जाऊ शकत, कारण जानकी वहिनींनी माझ्यावर खूप मोठी जबाबदारी दिली आहे या घराची. तर गुलाब म्हणतो, एवढंच ना, ती जबाबदारी मी सांभाळेन, तू जा आणि कलमं घेऊन ये, म्हणजे कसं नानासाहेबांची शाबासकीही तुला मिळेल. असं म्हणत आता सारंग गुलाबच्या हाती पैसे देत म्हणतो, हे घे, 1000 रुपये आहेत, तुला हवं ते पोटभर खाऊन घे आणि गुलाबाची कलमही घेऊन ये. आता सारंगच्या बोलण्यावर विश्वास ठेवत गुलाब पुण्याच्या नर्सरीमध्ये गुलाबाची झाडं आणण्यासाठी निघालेला असतो. तर दुसरीकडे ऐश्वर्याने ऑडिशनची तयारी केलेली असते. आजी म्हणू लागतात, ऑडिशनची झाली का तयारी? तर त्याचवेळी सारंग येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या हे सगळं काही उचला, अहो तुमच्यासाठी मी जागा करून देत आहे. ऐश्वर्या विचारते, कशासाठी? तर सारंग म्हणतो, ऑडिशनसाठी. तर ऐश्वर्या सारंगला म्हणते, ती ऑडिशन इथे सुद्धा होऊ शकते, तुम्ही काय पण ना सारंग, तुम्ही जरा शांत बसा. तर आजी म्हणतात, मी ऑडिशन दिली तर चालेल का? कसं आहे ना, लहानपणापासूनच मला ॲक्टिंगची, अभिनयाची खूप आवड आहे, म्हणून मला वाटते की मी ऑडिशन दिली तर. तर आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग आजीकडे पाहू लागतात. ऐश्वर्या म्हणते, नाही नको. तर आजी म्हणतात, का? अगं मी खरंच खूप छान अभिनय करते. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आजी अहो परंतु आत्ता नको, कारण आत्ता मी माझ्या काही माणसांना फिल्मचे ॲक्टर पाठवायला सांगितले आहेत आणि ते आता पाठवतीलच. तर ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून सारंग विचारतो, फिल्म ॲक्टर?
तर ऐश्वर्या म्हणते की हो, पार्वतीचा रोल करायचा आहे, मग माणसंही तशी तगडी नकोत का? आणि मी जशी माणसं निवडणार आहे तीच माणसं इथे येणार आहेत आणि त्यातील एकीला कोणातरी पार्वतीचा रोल मी करायला सांगणार आहे आणि त्याचीच ही सगळी काही तयारी सुरू आहे. तर आता ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आता काही माणसं येतीलच, तुम्हाला त्यांची नाव नोंदवून घ्यायची आहेत असं म्हणत आता सारंगला ऐश्वर्याने कामाला लावलेलं असतं. तर त्याचवेळी आजी म्हणतात, मी काय म्हणते? तर ऐश्वर्या म्हणते, बोला ना. तर आजी म्हणतात, नाही म्हणजे मला एक शंका येत आहे. ऐश्वर्या म्हणते, सांगा काय झालं आहे आजी? तर आजी म्हणतात, समजा समजा मला असं वाटते की आपलं हे काम चालू असताना अचानक कोण भसकलं तर? तर आता ऐश्वर्या रागानेच आजीकडे पाहू लागते. तर आजी म्हणतात, माझी फक्त शंका मी व्यक्त केली. तर आजीला ऐश्वर्या म्हणू लागते, कोणही अचानक इथे येणार नाही, कारण आता घरात कोणी नाही आहे. तुमच्या लक्षात येत आहे ना? कारण नाना आणि आई तर अलिबागला गेले आहेत, ते तर येणार नाहीत. जानकी आणि ऋषिकेश शरुवंशांच्या गावी गेले आहेत, मग इथे कोणीही नाही. तर सारंग म्हणतो, आणि गुलाब गुलाब तर रात्रीशिवाय येणारच नाही आहे, कारण मी त्याला पुण्याच्या नर्सरीमध्ये पाठवलं आहे. जानकी म्हणते, मग आता इथे कोणीही येणार नाही, तुमच्या अशा ह्या शंका वगैरे मांडत बसू नका. आता आजीचा आणि ऐश्वर्याचा थोडा वाद होतो. सारंग आजीला शांत करतो. तर त्यानंतर आता ऐश्वर्या ऑडिशनच्या तयारीला लागलेली असते. ऐश्वर्या खुश होते आणि मनाशीच म्हणते की आत्ता अगदी सगळे काही फासे माझ्या मनासारखेच पडणार आहेत, या घरात आता नवी पार्वती येणारच. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वजण शर्वरीच्या गावी पोचलेले असतात. जानकीला तर गाव खूप आवडलेलं असतं. त्याचवेळी एक छोटासा मुलगा विक्रांतला आवाज देत म्हणतो, विक्या काका तू आलास? आता मात्र कोणाला काहीच कळत नसतं की ती व्यक्ती म्हणजेच तो मुलगा नक्की कोण आहे. तर विक्रांत म्हणतो, कार्तिक अरे तू कसा आहेस? आणि त्यांच्या बालपणीच्या आठवणी चालू होतात. आता शर्वरी त्यांच्याकडे पाहू लागते. जानकी म्हणते, किती छान मुलगा आहे ना. तर आता जानकी विचारते की हा कोण आहे? विक्रांत म्हणतो डॉन. तर जानकी म्हणते डॉन? तर विक्रांत म्हणतो की हो डॉन, म्हणजे या गावात जी काही लहान मुलं आहेत त्यांचा हा मोरक्या आहे. तर ऋषिकेश म्हणतो छान आहे मोरक्या. आता मात्र कार्तिकची कॉलर अगदी ताठ झालेली असते. तर मालतीत काकू कार्तिककडे पाहू लागतात. तर त्यानंतर शर्वरी विचारते, परंतु हा कार्तिक कोण आहे? तर आता विक्रांत म्हणू लागतो की माझा मित्र विनय. शर्वरी तुला माहीत असेलच ना की माझा मित्र? शरू म्हणते नाही रे विक्रांत, तुझ्या या मित्राबद्दल मला खरंच माहीत नाही. तर मालतीताई म्हणतात तो आता नाहीच आहे, तर तुला कसं माहीत असेल? तर शर्वरी म्हणते नाही आहे म्हणजे? तर त्यानंतर विक्रांत ती आठवण सांगू लागतो आणि म्हणतो 7 वर्षापूर्वी विनय आणि नेहा बेंगलोरवरून विमानाने प्रवास करून येत होते, परंतु अचानक विमानाचा अपघात झाला आणि त्यामध्येच विनय आणि नेहा हे जग सोडून निघून गेले. आता मात्र सर्वांनाच कार्तिकबद्दल खूप वाईट वाटत असतं. तर विक्रांत पुढे म्हणू लागतो, मग कार्तिकला सांभाळणार कोण? आणि म्हणूनच त्याच्या आजी आजोबांकडे इथे ठेवण्यात आलं. आता मात्र कार्तिकची ती अवस्था पाहून एवढ्या लहान वयात आईवडिलांपासून दुरावलेल्या कार्तिकबद्दल सगळ्यांनाच खूप आपुलकी वाटू लागते. तर कार्तिक आता विक्रांतला म्हणतो, ते सगळं ठीक आहे, परंतु काका मला सांग ही कोण आहे? तर विक्रांत म्हणतो, हिला तू ओळखलं नाहीस हिला? तर त्याचवेळी शर्वरी पुढे येते आणि म्हणू लागते, मी तुझ्या विक्रांत काकाची बायको म्हणजेच तुझी शर्वरी काकू, शरू काकू असं म्हणत आता ती कार्तिकचे लाड करू लागते. तर त्यानंतर कार्तिक म्हणतो, मग हे दोघेजण कोण आहेत? तर शर्वरी ओळख करून देत म्हणते की हा माझा ऋषिकेश दादा आणि ही माझी जानकी वहिनी. तर त्यानंतर आता कार्तिक त्यांना प्रश्न करत म्हणतो, मी यांना मामा मामी म्हटलं तर चालेल का? आता मात्र जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो. तर जानकी म्हणते, काहीच हरकत नाही, तू आम्हाला मामा मामी म्हणू शकतोस. तर विक्रांत म्हणू लागतो, या कार्तिक बुवांच्या गप्पांमध्ये रंगलात ना तर दिवसही पुरायचा नाही. तर कार्तिक म्हणतो, थांबा, तुम्ही कुठे निघालात? तर जानकी म्हणते घरी. तर कार्तिक म्हणतो, खरी नाही, अगोदर मंदिरात जावं लागेल, कारण कसं आहे ना, या गावात जो कोणी नवीन येतो किंवा कोणीही आलं तरी सर्वात अगोदर देवी आईचं दर्शन घेतलं जातं आणि मगच ते व्यक्ती घरी जाऊ शकतात. आणि तसंही आज देवी आईच्या मंदिरामध्ये उत्सव चालू आहे आणि म्हणून आपण सर्वांनी देवी आईच्या मंदिरात जायचं का? आणि हो, गोडाचा शिराही बनवला आहे. जानकी म्हणते, अच्छा, म्हणजे गोडाच्या शिऱ्यासाठी हे सगळं काही चालू आहे तर. तर आता कार्तिक हसू लागतो. तर मालतीताई पुढे शर्वरीला आणि जानकीला म्हणू लागतात, जानकी शर्वरी, ते खूप जागृत देवस्थान आहे, तिथे गेल्यानंतर तुम्ही दोघींनीही देवी आईची ओटी भरा, अगदी नवसाला पावणारं देवस्थान आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऐश्वर्याने बरीच माणसं ऑडिशनसाठी बोलावलेली असतात. तर ती माणसं आल्यानंतर आता नावनोंदणी करण्याचं काम हे सारंगकडे असतं. आता सारंग नावाची नोंदणी करून घेत असतो. तर पहिल्या ताईंना विचारतो, तुमचं नाव काय? तर त्या ताई म्हणू लागतात, माझं नाव सुरेखा पिंट्या कपूर. आता ज्यावेळी सारंग नाव लिहून घेतो आणि कपूर म्हटल्यानंतर त्यांना तो विचारतो, कपूर? तर सुरेखाताई म्हणू लागतात की हो, मी माझ्या नावापुढे कपूर हेच आडनाव लावते. म्हणजे बघा ना, मी जर खूप मोठी अभिनेत्री झाली आणि त्यानंतर मला जर अवॉर्ड मिळायचा असेल, मला स्टेजवर बोलावलं, तर ज्यावेळी माझं नाव घेतलं जाईल त्यावेळी असंच बोलतील ना, सुरेखा पिंट्या कपूर. मग सर्वजण टाळ्या वाजवतील आणि म्हणूनच मी माझ्या नावापुढे कपूर लावते. आता मात्र सारंगला काही बोलताच येत नाही. सारंग म्हणतो, बरं ठीक आहे, तुमचं नाव नोंदवून घेतलं आहे, तुम्ही जाऊन बसा. तर त्यानंतर तो दुसऱ्या ताईंना विचारतो की तुमचं नाव काय? तर त्या म्हणू लागतात, माझं नाव सीमा लता रमेश. तर सारंग विचारतो, बाकीचे कुठे आहेत? तर त्या म्हणू लागतात, नाही, हे तर माझंच नाव आहे, कारण मी माझ्या नावापुढे माझ्या आईवडिलांचं नाव लावतो. तर इकडे सारंग म्हणू लागतो, परंतु पैसे एकीचेच मिळणार हा. त्या म्हणतात, बरं ठीक आहे. आता सारंग त्यांनाही जायला सांगतो आणि सारंग विचार करत म्हणतो, ऐश्वर्याने एवढं सगळी तयारी तर केली आहे, परंतु हे सगळं चित्र पाहता ऐश्वर्याला पार्वती मिळेल ना? आता मात्र सारंगच्या डोळ्यासमोर प्रश्नचिन्हच उभं राहतं.
तर दुसरीकडे ऐश्वर्याने सगळी काही तयारी केलेली असते आणि आजी म्हणू लागतात, हे तर मी लहानपणीच पाहिलं आहे. ऐश्वर्या विचारते काय? तर आजी म्हणतात हे सगळं काही. तर ऐश्वर्या म्हणते शूटिंग. तर आजी म्हणतात की हो, हे शूटिंग वगैरे सगळं काही मला लहानपणापासूनच माहीत आहे, मी तुला ॲक्टिंग करून दाखवू का? तर ऐश्वर्या म्हणू लागते खरंच आजी तुम्हाला सगळं माहीत आहे, मग करून दाखवा ना. तर आजी सोफ्यावर जाऊन बसतात आणि म्हणतात मी इथूनच दाखवेन. ऐश्वर्या विचारते इथून? इथून तर कॅमेरा ऑन आहे आणि तुम्ही इथून दाखवणार? आजी म्हणतात की हो. असं म्हणत आजी ॲक्टिंग करून दाखवत म्हणतात रोल, रोलिंग, ॲक्शन. आता मात्र ऐश्वर्या म्हणू लागते पुरे, बस तुम्ही जाऊन तिथे उभ्या राहा. तर आजी म्हणतात इथे? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते की हो, कारण डायरेक्टर मी आहे आणि मीच सगळं काही जबाबदारी स्वीकारणार आहे, मी इथे सोफ्यावर बसणार आहे, तुम्ही इथे उभं राहायचं आहे. आजी म्हणतात मग मी कोण आहे? तर आता ऐश्वर्या म्हणू लागते DPO. तर आजी म्हणतात DPO म्हणजे का? मी तर POP ऐकलं होतं. तर आजीचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्या तर डोक्यावरच हात मारते आणि म्हणू लागते काय या माणसांना मी सांभाळते, मला काहीच कळत नाही. तर त्यानंतर ऐश्वर्या आजीला म्हणते आजी अहो तुमच्यावर तर महत्त्वाची जबाबदारी आहे, म्हणजे ज्यावेळी मी इथे कोणाला तरी ॲक्टिंग करायला बोलावे त्यावेळी तुम्ही एकच काम करायचं आहे, जसं मोबाईलला टिकटिक करत असता तसंच इथे उभं राहायचं आहे आणि हे जे रेड कलरचं बटन आहे ना ते ऑन करायचं आहे. म्हणजे स्टार्ट करण्यासाठी सुद्धा लाल कलरचंच बटन आणि कट करण्यासाठी सुद्धा लाल कलरचंच बटन. आजी म्हणतात म्हणजे दोन्ही वेळा जर लाल कलरचंच बटन दाबायचं आहे तर जर ते बटन एकदाच दाबलं तर? आता मात्र ऐश्वर्या म्हणते ह्यांना कसं सांगू काय सांगू काहीच कळत नाही, रागाने कधीतरी वाटते की ह्यांच्या डोक्यातच खुर्ची घालावी. ऐश्वर्याचा राग अनावर होतो, परंतु ती स्वतःला सावरते आणि म्हणते नाही ऐश्वर्या, चिडचिड नाही करायची, कारण मी डायरेक्टर आहे, डायरेक्टर, आणि या डायरेक्टरला आता नवी पार्वती शोधायची आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं शर्वरी, जानकी, मालतीताई, विक्रांत आणि ऋषिकेश सर्वच जण मंदिरात येतात. आता त्यांच्यासोबत कार्तिकही असतो. तर शर्वरीला आणि जानकीला मालतीताई म्हणू लागतात, शर्वरी आणि जानकी तुम्ही आता ज्यावेळी ओटी भराल त्यानंतर तुम्ही जर ओटी भरत असताना कोणाच्या अंगात देवी आई आली तर समजायचं तो देवी आईचा आशीर्वाद आहे. तिच्या तोंडूनच देवी आई सगळं काही बोलत असते आणि म्हणूनच शांतपणे तिचं सगळं काही बोलणं ऐकून घ्यायचं आणि तिला नमस्कार करायचा. आता जानकी देवी आईची ओटी भरायला घेते आणि देवी आईची ओटी भरत असताना एका ताईंच्या अंगात देवी आलेली असते आणि ते पाहून आता मालतीताईंचं बोलणं शर्वरी आणि जानकीला आठवतं. मालतीताई नमस्कार करतात आणि देवी आईचे आशीर्वाद घेतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जानकी त्या देवी आईला कुंकू लावण्यासाठी जाते. तर ज्या ताईंच्या अंगात देवी आई आलेली असते त्या ताई जानकीला म्हणू लागतात, तुमच्यावर देवी आईची कृपा आहे, आता भूतकाळ समोर येणार आहे, भूतकाळाचा स्वीकार करा, भूतकाळाला मागे लोटू नका, आलेल्या व्यक्तीचा सांभाळ करा असं म्हणत आता ते जानकीला संकेत देऊ लागतात. परंतु आता त्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. नक्की हा संकेत कशाबद्दल असेल हा जानकी विचार करू लागते. आता खरंच देवी आईचा हा संकेत खरा ठरेल का? खऱ्या पार्वतीताई घरी येतील का आणि ऐश्वर्याचा डाव उधळून लावतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.